मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम, भटक्या विमुक्त समाज या सगळ्या समाजांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्याला न्याय मिळाला पाहिजे.
राज्यात obc विरुद्ध मराठा असा संघर्ष होताना दिसतोय. कोण जबाबदार आहे याला आपण?
सरकार. दुधाला भाव नाही, साखरेची परिस्थिती, इथेनॉलची पॉलिसी तुम्ही बघताय काय झालेलं आहे, कांद्याची परिस्थिती, सोयाबीन, कपास, आरक्षण, नीटची परीक्षा, त्याच्यानंतर मुलींना शिक्षणाचा शब्द दिला होता, तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं होतं, सगळ्या मुलींना यावेळीच फी भरावी लागलेली आहे. किती अजून मुद्दे तुम्हाला सांगू? अतिशय असंवेदनशील सरकार, ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार, घरं फोडा, पक्ष फोडा, ICE, income tax, CBI, ED एवढंच करून सत्ता. 200 आमदार आहेत त्यांचे, 200. क्रांती घडवू शकतात इच्छा असेल तर, पण इच्छाशक्ती नाही ना या सरकारची दुर्दैवाने.
मराठा समाजाचं जे आरक्षण आहे, सगळे सोयरे हा एक शब्द आणि 54 लाख जे कुणबीच्या नोंदणी झालेल्या आहेत obc, ती रद्द करावी अशी मुख्य मागणी आहे obc आंदोलकांची. तुम्ही कसं याकडे पाहता?
कसा कुठलाही व्यक्ती महाराष्ट्रात जर आंदोलन करत असेल तर जर संवेदनशील सरकार असेल तर त्यांनी त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. ही लोकशाही आहे, लोकशाही चर्चेतूनच प्रश्न सुटतात. त्यामुळे ज्यांनी कोणी मागणी केली आहे त्या सगळ्या मागण्यांची चर्चा सरकार, 200 आमदारांचं सरकार आहे, त्यांनी मार्ग काढला पाहिजे.
एकीकडं हे सरकार जरांगेंना सगळे सोयरे शब्द ऍड करू असं आश्वासन देतं, इतके दिवस जरांगे त्यासाठीच भांडतायत, आंदोलन करतायत, तेच सरकार आता ओबीसीच्या व्यासपीठावर जाऊन म्हणतं की सगळे सोयरे हा शब्दच असणार नाही त्याच्यात.
हा प्रश्न तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. हेच तर विचारा ना या सरकारला, जुमलेबाज, अखंड जुमलाबाजी.
म्हणजे दोघांनाही फसवतात.
अहो अर्थातच, अर्थातच डेटा स्पीक्स फॉर इटसेल्फ, तुमच्या चॅनलवरच दिसतंय, मला वेगळं बोलायची गरज नाही. ते contradiction of statement this government. मला आठवतं देवेंद्रजी आमच्याबद्दल बोलायचे की यांचा सरकार कॉन्ट्रडिक्शन्सनीच पडेल. ते कॉन्ट्रडिक्शन्सनी नाही पडलं, आईसनी पडलं. कॉन्ट्रडिक्शन आमच्यात नव्हते महाविकास आघाडीमध्ये, या बाजूला आहे.
पेपर फुटीच्या ज्या घटना घडल्या त्या विरोधात आता केंद्र सरकारने कायदा काढलेला आहे. खरंच याची अंमलबजावणी योग्य पद्धतीने होईल असं तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, झालीच पाहिजे. पूर्णपणे केंद्र सरकारचं अपयश आहे. मी तर गेले कित्येक दिवस मागणी करते की SIT स्थापन करा. सातत्याने एवढं तंत्रज्ञान आलेलं आहे, पेपर लीक होतातच कसे एवढ्या टेक्नॉलॉजीमध्ये? याचा अर्थ काहीतरी कुठेतरी गॅप आहे ना, मध्ये गॅप, त्याला जबाबदार कोण आहे? आणि आपण फक्त 2 दिवसाची न्यूज करता, तुम्ही विसरता की ते कुटुंब, त्या घरातली मुलं, घरातले सगळे आजी आजोबा, आई वडील कशातून भरडले जातात. त्या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न असतो तो, तो करिअरचा एक मोठा टर्निंग पॉइंट आहे. अशा टर्निंग पॉइंटच्या वेळीस मुलं एवढी कष्ट करतात, आई वडील एवढं कष्ट करतात, अशा परिस्थितीत पेपर लीक होतो, कॅन्सल होतो, पोस्टपोन होतो. कधीतरी त्या मुलांचा विचार केला या असंवेदनशील सरकारने? आणि याला जबाबदार अर्थातच केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारचा चुकीचा जो कारभार आहे ते आहे.
येत्या अधिवेशनात तुम्ही
आम्ही नीटची परीक्षा, आरक्षणाचा विषय, शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांवर होणारे अन्याय या सगळ्या विषयांवर आम्ही पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचे महाराष्ट्रातले सगळे आम्ही खासदार आणि इंडिया अलायन्स हे पूर्ण ताकदीने लढणार.
ताई, फेलोशिपचा एक विषय आहे. सारथी, बार्टी आणि महाज्योती विद्यार्थी आज तुम्हालाही भेटायला आलेत. काल निसर्गाला आले होते. सरकारनं अनेक दिवसापासून त्यांची स्कॉलरशिप दिली नाहीये, याबाबतही काही आढावा घेण्याची गरज आहे. तुम्ही
अर्थातच तेवढंच नाही, संजय गांधी निराधार योजना जी आहे ना, 3 महिने त्यांचे पैसे आलेले नाही. 3 महिने झाले. बारामती लोकसभा मतदारसंघ, शिरूर लोकसभा मतदारसंघात, पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये त्यांचे पैसे आले नाहीत असं सातत्याने मला महिला भेटतायत आणि सांगतायत. म्हणजे कुठे मला सांगा, कुठे लोक समाधानी आहेत? आणि जर एवढा पैसा यांच्याकडे विकासासाठी आहे, मग कुणाचा विकास होतोय?
नाही, काल बैठक झाली, काय आमदारांना, खासदारांना देण्यात आलं असं कळत आहे.
मी जेव्हापर्यंत मीटिंगमध्ये होते तेव्हापर्यंत पार्लमेंटमध्ये काय पुढे आम्ही करायचं, काय विषय सगळ्यांनी मिळून रेस करायचे. आज महाराष्ट्रासमोर कुठली मोठी आव्हान आहे. दुधाच्या बाबतीत अतिशय अस्वस्थ करणारी परिस्थिती राज्यात आहे. कांद्याची तीच आहे, सोयाबीनची तीच आहे, कपासाची तीच आहे. त्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. महिलांवरचे अत्याचार पुण्यामध्ये आता मी ते यायच्या आधीच मला एक बातमी एका चॅनलवर मला आत्ताच आली आहे माझ्या व्हॉट्सॲपवर की काहीतरी गाड्या फोडल्या वाटतं पुण्यात परत आज हा तर मग गाड्या फोडल्या जात आहेत, ऍक्सिडेंट्स होत आहेत, लोक फरार होतात ऍक्सिडेंट्स करून, ड्रिंक अँड ड्राईव्ह करून, ब्लड सॅम्पल्स मिक्स होतात.
आज 3 दिवस कंटिन्यू.
अरे पुण्यात चाललंय तरी काय? सुसंस्कृत पुणे आहे, शिक्षणाचा माहेरघर आहे, ड्रग्ज मध्ये वाढल्या. या सगळ्या बातम्या वर्तमानपत्र आणि चॅनलवरच बघतो ना. आणि आम्ही डेटा वाईज, आम्ही कधी कोणावर खोटे नाटे आरोप करत नाही, पण data speaks for itself.
काही जागा वाटपाबाबत एक प्रश्न आहे. महाविकास आघाडी कडून काल पवार साहेब पण म्हणले की लोकसभेच्या वेळेस आम्ही एक पाऊल मागे घेतले. महाविकास आघाडीत जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा असणार आहे? तिन्ही पक्ष समाधानी असतील जागा वाटपाबाबत?
ही मीटिंग खरं आमची झाली पण नाही. पुढच्या मला वाटतं 25 का 26 तारखेला का 27 त्या आठवड्यामध्येच महाविकास आघाडीची मीटिंग होईल, तेव्हा आमचे वरिष्ठ तिन्ही जे नेते असतील तिन्ही पक्षाचे ते तुम्हाला सांगू शकतील. त्या प्रक्रियेत मी नाही.
तर राज्यात कुठे नाही, राज्यात इतकी अस्वस्थता आणि अशांतता असताना सुद्धा लोकसभेच्या पराभूत उमेदवाराला राज्यसभेचं तिकीट दिलं जातं, याच्यावर काय सांगाल तुम्ही?
तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे ना. दुसरे के घर में क्यों झाकू मैं?
ताई, जीएसटी काउन्सिलला अजितदादा गैरहजर राहिले. विकासाच्या मुद्द्यावर, निधीच्या मुद्द्यावर पैसे नको आहेत का?
हा प्रश्न तुम्ही सरकारला विचारायला लागेल ना. जीएसटी काउन्सिलला गेल्या सगळ्याच वर्षाचा डेटा काढा ना. महाराष्ट्राकडून कोण कोण गेलंय, किती वेळा गेलंय, महाराष्ट्रावर काय झालं, महाराष्ट्राचा स्टँड काय जीएसटी काउन्सिलवर, या सगळ्याची माहिती मला वाटतं सरकारकडून विचारला सरकारला प्रश्न तर जास्ती संयुक्तिक राहील.
राज्यात मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याचे संकेत दिले जात आहेत.
आता होतंय.
राज्यात मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याचे संकेत दिले जात आहेत. ताई, एवढे प्रश्न ऐरणीवर असताना मंत्रिमंडळाचा विस्ताराचा गरज खरंच आहे का?
आता विधानसभेची आचारसंहिता 2 महिन्यांनी लागणार आहे ना, असं 2च महिने
दोनच महिने, 60 दिवस राहिले.
होईल असं बोलतायत ह्याच्या
म्हणजे मग 2 महिन्यासाठी करतायत का असं? कारण का आता 2 महिन्यांनी किती आता काही दिवस
करेक्ट.
जी तोडफोड झाली जळगाव शहरीमध्ये, जी तोडफोड झाली त्याच्यामध्ये पोलिसांची पण गाडी फोडण्यात आलेली आहे.
खरं तर गेल्या 10 वर्षात
काही वेळापूर्वी हडपसर पोलीस स्टेशनच्या लॉकअपमधून एक आरोपी सुद्धा पळालेला आहे.
व्हॉट
गृह खातं नेमकं काय करतंय? पोलिसांचा धाक हा राहिलेला नाही.
चोरीच्या घटनेतील आरोपी होता तो.
बघा, आता मी जे गेले 6 महिने वर्ष म्हणते तोच तुमचा प्रश्न झालाय ना. तुम्ही डेटा काढून बघा तुमचा, जे जे मी गेल्या वर्षभरात बोलले तशा तशा घटना होत गेल्यात. कांद्याबद्दल अमोल दादांनी आणि मी पार्लमेंटमध्ये बोललो, दुधाच्या भावाबद्दल बोललो, आरक्षणाबद्दल बोललो, दुष्काळाबद्दल बोललो. दुष्काळाबद्दल मी डिसेंबर पासून सातत्याने म्हणते की नियोजन पाण्याचं करा, चाऱ्या छावण्या करा, सरकारनी केल्या नाहीत आणि तुम्ही बघताय काय काय झालं त्याच्यानंतर. आणि तेच मी क्राईम बद्दल बोलते. महाराष्ट्रामध्ये जो क्राईम होतोय तो क्राईमचा डेटा हा तुम्ही काढून बघा. मी काही वैयक्तिक कुणावरच टीका करत नाही आणि मला गृहमंत्रीबद्दल, गृह मंत्रालय, महाराष्ट्राच्या पोलिसांबद्दल मला सार्थ अभिमान आहे, पण त्याला तो मंत्रालय कसं चालतंय हा एक
ताई, लोकसभेच्या जर जागा दिला ना, आपल्या 8 जागा 80%चा स्ट्राईक रेट आहे आपला. त्यावरून मी जसं जागा वाटपाबद्दल विचारलं, संजय राऊत असं म्हणाले की जरी शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट जास्त असला तरी सुद्धा विधानसभेत तसं होणार नाही, समसमान जागा वाटप होईल, 96 जागा प्रत्येकाच्या हिस्स्याला येतील असं काही.
मला खरंच यातलं काही माहिती नाही, मी त्या प्रक्रियेत आता नाहीये, त्याच्यामुळे मी कसं बोलणार.
ताई, अटल सेतूवर क्रॅक दिसले होते काल, आज रिपेअर वर्क चालू आहे, काय म्हणाल त्या आता झालेला?
बघितले मी. नाही नाही, जीव मुठीत घेऊन जायचं आता त्या अटल सेतूवर ना, दुसरं काय बोलणार मी. आणि ही काय पहिली गोष्ट नाहीये. अटल सेतूचं जसं तुम्ही दाखवलंय तसं तुमच्या सगळ्या चॅनल्सवर अनेक, म्हणजे आपण हातावरची खपली काढतो ना.
आणि अर्थातच प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी इलेक्शन मध्ये आलं की 24/7 सतरंजी उचलल्यापासून भाषण करण्यापर्यंत सगळ्यांनी सगळं करायचं असतं.
रील्स viral होत आहे पुण्यात, जीवघेणे रील्स तयार केले जात आहेत. रील्स viral होत आहे, जीवघेणे रील्स तयार केले जात आहेत, त्यावर तरुणांना काय सांगाल? कारण
नाही, मी काल बोलले त्याच्यावर आणि आज सकाळच्याही भाषणात मी बोलले की रील्स हे एक आनंदाचे दोन क्षण आहेत, त्याच्यात रिस्क घेणं हा मला नाही वाटत फारसा शहाणपणा आहे. त्याच्यामुळे घरी तुमची कोणीतरी वाट बघतंय हे घरातून तुम्ही जेव्हा बाहेर जाताना हे प्रत्येक व्यक्तीने लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हे जे रील्स घेत आहेत मला असं वाटतं ते पूर्णपणे थांबलं पाहिजे. आणि जीव घेणे जर कोणी रील्स घेत असेल तर मला वाटतं तातडीने पोलिसनी त्याच्यात इंटरव्हेन्शन केलं पाहिजे.
आता दोन्ही उपोषण इकडे जालन्याचं आणि पुण्याचं आज कदाचित संपेल असं सरकारचा प्रयत्न आहे. त्यानंतर असा एक प्रयत्न होऊ शकतो, राज्यात ऑब्व्हियसली वातावरण तयार झाले मराठा विरुद्ध obc, त्याचा political मायलेज घेण्याचा प्रयत्न होऊ शकतो, तर ते थांबवण्यासाठी काय?
हो, ट्रिपल इंजिन सरकारला विचारा ना. 200 आमदारांचं ट्रिपल इंजिन सरकार आहे, त्यांनी काहीतरी जबाबदारी घेतली पाहिजे ना. हे सगळे जे प्रश्न झाले ते ट्रिपल इंजिन खोके सरकारचे आहेत, आमचे नाही आहेत. आम्ही क्रिएट केलेले नाहीत, त्यांनी क्रिएट केलेले. कारण का ते आम्ही करणार म्हणून सांगतात, सत्तेमध्ये आल्यावर काहीच करत नाही. मग अर्थातच लोकांच्या मध्ये अस्वस्थता होणार. आणि आरक्षणाचा विषय असेल, शेतकऱ्यांचा असेल, मुलांची फी, ज्यांची ज्यांची मुलगी होती ते आहे आता शिक्षणाला, त्यांना असं वाटलं की आपली फी माफ होणार. सगळ्या पालकांना फी भरावी लागली आहे. मग काय झालं त्या निर्णयाचं? मला तर वाटतं की सगळ्या पालकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं पाहिजे खरं तर. आणि त्यांनी नाही केलं तर पार्लमेंट झाल्यावर मी करेन, कारण का अन्याय आहे सरकारचा. ओके,
जरांगेंच्या आंदोलनावर भुजबळ म्हणतात की कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही.
ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
चला, thank you.
अभी छोड़ो भैया, मेरी मीटिंग चालू हो गई ऊपर.
आपला उपक्रम आहे महाआरोग्य वारीचा, एक लॉन्चिंगचा फोटो हे झाला.
आता करायचं आहे.
करो भाई, भाई सिंगल.
नाही, इकडे बाहेर.
Anti leak paper leak.
Implemented and this whole scam and paper leaks are happening.
It's a complete failure of the government of India because with so much technology, I can't seem to understand why there are so many glitches every time there's a competitive exam. Children and parents work very, very hard to cross this big path and this milestone of their life. And if children are going to get cheated like this, it's very, very unfortunate. And the government has failed us.
Implementing the law at midnight, how you take that?
No, but we need the results. We just don't need implementation. Because every time
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.